Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ना अतिशय झटपट अशी कमीत कमी वेळेमध्ये तयार होणारी आणि डब्यासाठी अतिशय उत्तम अशी फ्लॉवरची भाजी पाहणार आहोत. ही भाजी ना अतिशय झटपटसुद्धा बनते आणि चवेलासुद्धा ना अगदी अप्रतिम लागते. एकदा जर तुम्ही या पद्धतीने केली ना तर नक्कीच नेहमी याच पद्धतीने फ्लॉवरची भाजी कराल. आणि ज्यांना फ्लॉवर आवडत नाही ना त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम आहे, कारण की ते सुद्धा अगदी आवडीने ही भाजी खातील. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचे एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आता बघा इथे आपण फ्लॉवर घेतलेला आहे. एक लहान गड्डा होता फ्लॉवरचा, त्यातला मी अर्धा गड्डा इथे वापरलेला आहे. आता ही भाजी ना मी 2 जणांसाठी करते, म्हणजे 2 जणांच्या डब्यासाठी करते ना, त्यानुसार इतका फ्लॉवर पुरेसा आहे. आता पाहू शकता इथे फ्लॉवर ना अगदी या पद्धतीने कट करून घेते. जर तुम्ही फ्लॉवरचं पाठीमागचं जे देठ असतं ना ते जाडवर, ते सुद्धा जर ठेवत असाल तर मग त्याचेसुद्धा अगदी बारीक बारीक असे तुकडे करा, म्हणजे ते फ्लॉवरमध्ये अगदी लगेच शिजतील. पण बघा मी इथे देठ जास्त ठेवलेलं नाही आहे, देठसुद्धा इथे मी काढून घेतलेला आहे. आणि एकदम मीडियम आकारामध्ये हे फ्लॉवरचे तुकडे केलेले आहेत. जास्त लहानसुद्धा तुकडे करायचे नाही आहेत. जर तुम्ही खूप जास्त लहान तुकडे केले ना मग फ्लॉवरची भाजी एकदम गिजगिजी होते आणि फ्लॉवर खूप जास्त शिजला जातो लगेचच. त्यामुळे बघा अशा पद्धतीने मीडियम आकारामध्ये फ्लॉवरचे जे तुकडे आहेत ना ते करायचे आहेत. आता जो फ्लॉवर आहे ना त्यामध्ये अजून आपण काहीतरी इंग्रेडियंट्स घालणार आहोत, पण जर तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा मग तुम्ही स्किप केलं तरी चालेल. आता इथे पाहू शकता फ्लॉवर मी इथं कोमट पाण्यामध्ये टाकून घेतला आहे. फ्लॉवर नेहमी कट केल्यानंतर ना कोमट पाण्यामध्येच टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे काय होतं त्याच्यातले जे बारीक किडे किंवा काही असेल ना तर ते मरून जातं. आता बघा थोडासा इथे मी फ्रोझन वाटाणा वापरलेला आहे. तुम्ही ताजा वाटाणा वापरू शकता किंवा मग नुसत्या फ्लॉवरची भाजी केली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता वाटाणा आणि फ्लॉवर थोडा वेळ साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत एका साईडला गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई तापली की त्यामध्ये 2 पळ्या इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे आणि चिरून घेतलेला लसूण घातलेला आहे. आता लसूण इथे तुम्ही बारीकसुद्धा कट करू शकता किंवा मग ठेचून वगैरे घातला ना तरीसुद्धा चालेल. आता लसूणसुद्धा तेलावरती छान असा गोल्डन रंग येईस्तोपर्यंत परतून द्यायचा आहे. पाहू शकता लसूण आता छान असा परतलेला आहे आपला. आता यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. कांदासुद्धा इथे बघा मी अगदी बारीक असं कट करून घेतलेला आहे. आणि जितका फ्लॉवर घेतला आहे ना त्यासाठी एक कांदा पुरेसा आहे. जर तुम्ही खूप जास्त प्रमाणात भाजी करत असाल ना तर मग 2 मोठे कांदे घेतले तरी चालेल. आता कांदासुद्धा तेलावरती आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. आता हलकासा कांदा परतत आलेला आहे. आता यामध्ये टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो बघा इथे मी अर्धा टोमॅटो घेतला आहे बारीक असं कट करून. या भाजीसाठी ना शक्यतो लाल टोमॅटोच बघून वापरा.
आता टोमॅटो आणि कांदा दोन्ही आपल्याला तेलावरती छान मऊसूत होईपर्यंत परतायचं आहे. आता कांदा टोमॅटो परतण्यासाठी ना लवकर यामध्ये तुम्ही मीठसुद्धा घालू शकता जर तुम्ही घाईमध्ये असाल भाजी करायला तर. बघा कांदा आणि टोमॅटो छान परतलेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. सुक्या मसाल्यांमध्ये मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तिखट इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकता. अर्धा चमचा इथे मी बघा बेडगी मिरची घातलेली आहे. याने भाजीला रंग खूप छान येतो. तुम्हाला जर आवडत असेल तर नक्कीच आवर्जून घाला. 1 ते 1.5 चमचा धना पावडर घातलेली आहे आणि 2 चमचे इथे मी किचन किंग मसाला घातलेला आहे. किचन किंग मसाल्याच्या ऐवजी तुम्ही कोणताही दुसरा मसाला घातला ना, गरम मसाला किंवा मटन मसाला तरीसुद्धा चालेल, किंवा मग जर तुम्हाला मॅगी मसाला आवडत असेल ना अशा फ्लॉवरच्या भाजीमध्ये तो घातला तरी चालेल. फोडणीला कोथिंबीर घातलेली आहे आणि हे मसाले तेलावरती एखाद्या मिनिटभर परतून घेतले आहेत. मसाले तेलावरती परतून झाल्यावरती जो आपण फ्लॉवर आणि वाटाणा कोमट पाण्यामध्ये ठेवलेला होता ना तो यामध्ये घालून घेऊया. आता ही भाजी ना तुम्हाला खूप जास्त सुकी करायची असेल ना तर तुम्ही यामध्ये पाणी नाही घातलं ना तरीसुद्धा ही भाजी छान अगदी सुकी होईल. पण ही भाजी ना मी थोडीशी ओलसर ठेवणार आहे, त्यामुळे बघा फ्लॉवर आणि वाटाणा शिजण्यासाठी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी जास्तसुद्धा घातलेलं नाही कारण की आपल्याला ही भाजी थोडीशी लपथपीतच ठेवायची आहे. चवीनुसार आता यामध्ये मीठ घालूया आणि भाजी पुन्हा छान अशी मिक्स करून घेऊया. ही भाजी ना भातासोबत, भाकरीसोबत किंवा मग चपातीसोबत कशासोबतही खाल्ली ना तरीसुद्धा अगदी अप्रतिम लागते. आता झाकण ठेवून ना एक 4 ते 5 मिनिटासाठी ही भाजी शिजवून घेऊया. आता बघा झाकण ठेवल्यानंतर ना आपल्याला फक्त एक 4 ते 5 मिनिटं झाकण ठेवायचं आहे, कारण की आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालायचा आहे. तर बघा इथे 70 ते 80% इतपत भाजी आपली शिजलेली आहे. फ्लॉवरची भाजी ना खूप जास्तसुद्धा शिजवायची नाही आपल्याला. जर खूप जास्त फ्लॉवरची भाजी शिजली ना तर तो खायलासुद्धा अगदी छान लागत नाही. त्यामुळे अगदी क्रंची असा फ्लॉवर तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे भाजी खायला अजून जास्त छान लागते. आता एक 1.5 चमचा मी इतपत शेंगदाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर कूट घाला किंवा मग स्किप केला तरी चालेल. कूट घातल्यानंतर पुन्हा भाजी मिक्स करून घेऊया आणि पुन्हा 1 ते 2 मिनिटासाठी फक्त झाकण ठेवून घेऊया. तर बघा आता भाजी बऱ्यापैकी शिजलेली आहे ना, त्यामुळे मी फक्त 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवलं होतं. तर 1 ते 2 मिनिटं झालेले आहे आणि आपली ही अगदी चमचमीत आणि अगदी सोप्यातली सोपी झटपट बनणारी अशी ही फ्लॉवरची भाजी तयार झालेली आहे. वरनं कोथिंबीर घालूया आणि गॅस इथे बंद करून घेऊया. नक्कीच एकदा या पद्धतीची फ्लॉवरची भाजी करून पहा. ज्यांना भाजी आवडत नाही ना ते सुद्धा अगदी आवडीने खातील. आणि जर मॅगी मसाला वगैरे आवडत असेल ना तर नक्की आवर्जून घाला या भाजीमध्ये, म्हणजे ही भाजी खायला अजून जास्त टेस्टी लागते. तर आजची ही झटपट बनणारी फ्लॉवरच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.